हरिओम. योगदास उवाच. योगदासांचे प्रवचन. देह फळ पिकवा. जीवाला सर्वात जास्त भीती असते ती मृत्यूची. यात मानव तर विशेष करून सर्वात जास्त घाबरतो. इतर जीवसृष्टीला मृत्यूची फार जुजबी माहिती असते, त्यामुळे मृत्यूबाबतच्या अज्ञानातील सुख ते उपभोगतात. परंतु मानवाला मृत्यूची त्यांच्या मानाने जास्त माहिती असते, त्यामुळे मृत्यू असे काही म्हटले की ते त्याला अशुभ वाटू लागते. तो मृत्यूचा विषय टाळतो. आपण जे काही कमावले आहे ते मृत्यूमुळे क्षणार्धात आपण गमावणार. आता त्या क्षणापासून मिळवलेल्या संपत्तीचा आपण उपभोग घेऊ शकणार नाही. रक्ताची माणसे, आप्त, स्वकीय, समाज, राहत असलेला प्रदेश या सर्वांचा वियोग होणार या किंवा अशा विचाराने तो भावना विवश होतो. आपल्या आयुष्यात भविष्यामध्ये काय ताट वाढून ठेवलेले आहे याचा त्याला थांग पत्ता नसतो. परंतु जन्माला आला याचा अर्थ मृत्यू निश्चित होणार हे नक्की असते. तसेच त्याला पर्याय नसतो. मृत्यू अटळ असल्यामुळे तो स्वीकारावाच लागतो. तरीही मृत्यूच्या नुसत्या विचाराने त्याचा थरकाप होतो. आत्तापर्यंत भरपूर उपभोगले, जे मिळाले ती योगेश्वराची कृपा झाली असे नैसर्गिक समाधान त्याला नसते. त्याला जगण्याची प्रचंड उर्मी असते. मानवाला आयुष्यात स्वतःला अनेक अनुभूती येत असतात. तसेच इतरांचे अनेक अनुभव पाहून, वाचून, ऐकून त्याला ज्ञात होत असतात. प्रत्येकाच्या जीवनात निरनिराळ्या घटना घडत असतात. एकाचा अनुभव दुसऱ्याला येईलच असे नाही. त्यामुळे एकमेकांचे अनुभवांचे आदान प्रदान केले जाते. अशा गप्पांचे फड तासन तास रंगतात. त्याची मौज लुटली जाते. परंतु मृत्यू ही एकच घटना अशी आहे की जी प्रत्येक जीवाच्या आयुष्यात नक्की घडते. तरीही एक जीव दुसऱ्याला त्याबद्दल काही सांगू शकत नाही. इतकेच काय तर त्याला स्वतःलाही त्याच्या मृत्यूबद्दल काही कळत नाही. अज्ञान, भीती, जगायची हाव यामुळे तो मृत्यूच्या अनुभूतीला मुकतो. जीव जन्माला येताना अज्ञानी, अजाण असतो. यामुळे आपण जन्म घेत आहोत म्हणजे नेमके काय घडत आहे हे त्याला समजत नाही.
परंतु जीव जीवन जगून सज्ञानी झालेला असतो, सुजाण झालेला असतो. त्याला मृत्यूबद्दल बरीच माहितीही झालेली असते. त्याने अनेक जणांचे मृत्यू पाहिलेले असतात. यास्तव जर त्याने ठरविले तर तो या शेवटच्या घटनेची अनुभूती घेऊ शकतो. स्वतःच्याच आयुष्याच्या शेवटी होत असलेल्या एका महाविलक्षण घटनेचा तो साक्षीदार होऊ शकतो. आपण झोपताना जागृत असतो. जागे असतानाच आपण झोपायची तयारी करतो आणि मग आपल्याला हळूहळू झोप येते आणि त्यामुळे जेव्हा आपण झोपेतून जागे होतो तेव्हा आपण कसे झोपलो ते आपल्याला आठवते. झोपताना असलेल्या जागृतावस्थामुळे आपल्याला स्वप्ने पडतात आणि जाग आल्यावरती आठवतातही. जर एखाद्या विषयात आपण आपल्याला झोकून दिलेले असले तर त्यात आलेली समस्या आपल्याला झोपेत सुटते. विद्यार्थ्यांना जागे असताना न येणारे गणित झोपेत सुटते. कारखानदारांना सतत विचार करत असलेली एखादी नवीन कल्पना जागृतावस्थेत सुचली नाही तर ती झोपेत सुचते. शास्त्रज्ञांना सतत विचार करत असलेला शोध जागृतावस्थेत न लागल्यास झोपेत लागतो. जर आपण झोपताना ओम तत्सत त्वम असी असा महामंत्र म्हणत म्हणत झोपी गेलो तर झोपेतून जागे होताना आपण ओम तत्सत त्वम असी असा महामंत्र म्हणत म्हणत जागे होतो. हे सर्व घडते कारण जरी शरीर झोपलेले असले तरी अतेंद्रिय शक्ती सदा सर्वदा कार्यरत असते. याचप्रमाणे जर आपण मृत्यू होताना जागृत राहिलो, वैखरी वाणीने किंवा मौनात ओम तत्सत त्वम असी असा महामंत्र म्हणत म्हणत मृत झालो तर पुनर्जन्म होईपर्यंत आपण याच महामंत्राच्या कवचात अवकाशात वास्तव्य करू आणि पुनर्जन्म होताना आपण याच महामंत्राची आठवण होत जन्म घेऊ. आपला गतमृत्यू कसा झाला याचेही आपल्याला स्मरण असेल. याचा दुसरा अत्यंत महत्त्वाचा उत्तम सुपरिणाम असा होतो की महामंत्र म्हणत म्हणत मृत झाल्यामुळे आपले संचित देहासह तेथेच लोप पावते. मृत्यूच्या वेळी ते आपल्याला झाकोळून आपल्यासह येऊ शकत नाही. जसे कमळावर पाणी टिकत नाही, ते घरंगळून जाते, तसेच महामंत्र म्हणत असल्यामुळे त्यावर संचित टिकत नाही. ते जेव्हा आत्म्याला झाकोळून घेण्यासाठी प्रयत्न करते तेव्हा ते घरंगळून जाते, कारण आत्मांशाला आता देहादी इंद्रियांचे मनाचे आवरण नसते, तेथे या महामंत्राचे आवरण असते. ही अंधश्रद्धा नाही, हे आध्यात्मिक विज्ञान आहे.
आपण महामंत्राचा जप करतो, ओंकार करतो, त्यावेळी आपले मन निष्प्रभ झालेले असते. ते सक्रिय असू शकत नाही. ते सक्रिय असताना आपण जप, तप, ओंकार करू शकत नाही. तसे केल्यास तो एक सोपस्कार होईल, कारण मन भौतिकात रममाण असेल. अशा वेळी जप, तप, ओंकाराला काहीही अर्थ असणार नाही. याचप्रमाणे मृत्यूसमयी जर आपण महामंत्राचा जप करीत असू तर त्यावेळी मन अमन नमन निष्क्रिय होते. त्यामुळे ते मेंदूला आज्ञा देऊन स्मृतीमधून संचितांना आत्म्याला लपेटण्यासाठी उद्युक्त करू शकत नाही. अर्थातच मृत्यूचे वेळी संचित स्मृतीमध्येच राहते, तेथे ते देहासह नष्ट होते. त्यायोगे आपण मुक्त किंवा सायुज्य मुक्त होतो. मुक्त झाल्यास योगेश्वराच्या इच्छेने त्याचे कार्य करायला आपण प्रगट होतो. सायुज्य मुक्त झाल्यास आपण आपल्या मर्जीने पुनर्जन्म घेतो, विश्वलीला अनुभवितो, प्रभूचे कार्य करतो, आपल्या मर्जीने तेथून गमन करतो. अशा प्रकारे जर आपण मृत्यूचे वेळी सजग जागृत राहून महामंत्राचा जप करत असू तर आपण संचित मुक्त झाल्यामुळे जीवन मुक्तही होतो. अशा वेळी आपल्याला आपण शरीर सोडून जात असल्याची अनुभूती येते. मृत्यू कसा होत आहे हे समजते, परंतु भौतिकात जन्म होत नाही. यामुळे चित्रगुप्त आणि यमधर्माचा प्रश्न उरत नाही. अशामुळे जन्ममृत्यूचे वर्तुळ पूर्ण होते. आता संचित मुक्त, मुक्त, सायुज्य मुक्त ह्या गोष्टी बाजूला ठेवूया. हे घडेल किंवा नाही हे माहीत नाही असे समजूया. तरीही प्रत्येकाला मृत्यूची अनुभूती घेणे शक्य आहे का याचा विचार करूया. त्याचे इतर आध्यात्मिक फायदे जे काही मिळायचे ते मिळोत किंवा न मिळोत, आपल्याला आपल्या मृत्यूची अनुभूती घ्यायला एक कुतूहल म्हणूनही हे करायला काहीच हरकत नाही. आयुष्यातील शेवटी हा एक स्वानुभव घ्यायचे संधी सोडायची कशाला? याचा पुढील जन्मी झाला तर उपयोगच होईल. यासाठी आपल्याला आयुष्य जगत असताना तयारी करायला हवी आहे ती दोन गोष्टींची. एक, मृत्यू होत असताना जागृत राहायचे आणि दोन, त्यावेळी ओम तत्सत त्वम असी या महामंत्राचा जप करायचा. याचा अर्थ आपला मृत्यू मूर्छेत होऊन उपयोग नाही आणि त्यावेळी जागृत असताना महामंत्राचा जप व्हायला हवा आहे. यासाठी नित्यजीवनात आपल्याला साधना उपासना करायची आहे.
आपण जागृत असताना झोपलो तर सकाळी जाग आल्यावर आपण झोपलो होतो हे स्मरते, तसेच झोपेत स्वप्न पडले तर तेही आठवते. एखाद्या समस्येच्या समस्येचा विचार करत झोपलो तर त्या समस्येचे उत्तर झोपेत सु सुचू शकते. महामंत्राचा जप करत झोपलो तर सकाळी त्या महामंत्राचा जप करत करत जाग येते. परंतु याला छेद देणारी घटना अशी घडते की जर काही कारणाने दुर्दैवाने आपण मूर्छा येऊन कोसळलो आणि नंतर सुदैवाने जर आपण त्या मूर्छेतून बाहेर आलो तर आपल्याला मूर्छा आल्याचे किंवा त्या मूर्छा अवस्थेत काही घडले असेल तर त्याबद्दल काहीही स्मरत नाही, कारण त्यावेळी आपली अतेंद्रिय शक्तीही थांबलेली असते. यावरून आपण हे लक्षात घ्यायचे आहे की मृत्यूला घाबरून मूर्छित व्हायचे नाही. मृत्यूच्या वेळी जागृतावस्था टिकवायची आहे. मृत्यूला भिण्यासारखे मृत्यूत काहीही नाही. जग द्वंद्वावर आधारलेले आहे. जन्माला येताना आपण रडत रडत जन्माला येतो, तेव्हा मृत्यूच्या वेळी आपण जगलेल्या जीवनाबद्दल प्रसन्न राहायचे आणि उपभोगलेल्या आयुष्यासाठी कृतकृत्य होऊन हसत हसत मृत्यूला सामोरे जायचे आहे. हे अशक्य नाही हेही लक्षात घ्यावे. मृत्यूच्या वेळी जागृ जागृत असायचे आहे, त्यासाठी प्रभूने दिलेल्या जीवनाच्या प्रत्येक क्षणासाठी समाधानात राहायचे आहे. जीवनात आपण काय मिळवू शकलो नाही याऐवजी आपण काय उपभोगू शकलो याचाच फक्त विचार करायचा आहे. जे मिळाले त्यासाठी योगेश्वराचे उपकार स्मरायचे आहेत. सतत प्रत्येक प्रसंगाला सकारात्मकच विचार करायचा आहे, तरच मोठ्या समाधानाने आयुष्य जगले जाईल. मग जीवन सफल आणि संपन्न झाल्याचे लक्षात येईल आणि मृत्यूची भीती राहणार नाही. जीवन जगताना सतत महामंत्राचा जप करत राहायचे आहे, म्हणजे मृत्यूचे वेळी वैखरी वाणी जरी बंद झाली तरीही मनात सतत जप सुरू राहील. या जपाच्या योगे मृत्यूचे वेळीही जागृतावस्था टिकून राहील. एकदा एका महागड्या आलिशान हॉटेलच्या दरवाजापाशी एक सफारी आली. तेथे असलेल्या महाराज्यातील गणे गणवेशाने मोठ्या अदबीने कमरेत झुकून सलाम करून दरवाजा उघडला आणि सुस्वागतम असे तो म्हणाला. सफारी जरा संकोचली. दरवाजा उघडून दिल्यावर सफारी आत गेली. आतील गणवेशाने स्वागत करत शुभरजनी म्हणत त्या सफारीला एका टेबलाजवळ नेले. खुर्ची ओढून बसण्याची विनंती केली. दुसऱ्या गणवेशाने पाणी आणले आणि एक पुस्तक टेबलावर ठेवले.
थोड्या वेळाने एक तिसरा गणवेश आला आणि मोठ्या अदबीने शुभरजनी असे म्हणत आपण काय घेणार असे विचारले. त्यावर ती सफारी म्हणाली, आपण मालक आहात, आपण द्याल ते घेऊ. गणवेशधारी म्हणाला, ओ खरंच का, ठीक आहे, असे म्हणून तो आत गेला आणि त्याने सलाड, भाजी, पराठे, भात, डाळ इत्यादी अन्नपदार्थ आणले. सफारी खुश झाला. त्याने त्यावर भरपेट ताव मारला. आजूबाजूला पाहून बाऊलमध्ये हात बुचकळवून नॅपकिनला पुसले. त्यानंतर आणलेल्या आईस्क्रीमवर ताव मारला. इतक्यात गणवेशाने तेथे एक कागद आणला. त्या कागदाकडे संपूर्ण दुर्लक्ष करत सफारी जायला लागली. हे पाहताच त्या गणवेशधारकांची अदब कोठल्या कोठे लुप्त झाली. त्यांनी त्याला अडवले आणि गल्ल्यावरील मालकाला मोठ्यांदा हाका मारून बोलावले. मालक धावला आणि त्याने त्या सफारीला पैशाबद्दल विचारले. त्यावर तो सफारी म्हणाला, मला लोकांकडे पैसे मागायची सवय आहे, परंतु मला इतरांना पैसे द्यायची जन्मजात सवयच नाही. मालकाचा प्रश्नार्थक चेहरा पाहून सफारी म्हणाला, मी जन्मजात भिकारी आहे. भीक मागण्यासाठी मी दरवाजाजवळ आलो आणि पुढे काय घडले ते तुम्ही पाहिले आहेच. मला तुमच्याच लोकांनी आत घेतले, खायला घातले, यात माझी काय चूक आहे? तो वरचा मोठा मालक तुम्हाला छप्पर फाडून देईल, मला जाऊ दे. त्यावर मालकाने त्याची गचांडी धरली आणि म्हणाला, तुझ्याकडून बिलाचे पैसे वसूल केल्याशिवाय मी तुला जाऊ देणार नाही. सफारी घालून आम्हाला फसवतोस काय? तुला पोलिसात देतो. भिकारी म्हणाला, आम्हा एकशे एक भिकाऱ्यांना एका कारखानदाराच्या बायकोने काल सफारी दान दिली आहे. पोलिसात जाल तर ते तुम्हालाच उपदेश करतील. वर्तमानपत्रात तुमचीच अब्रू जाईल. शिवाय माझ्याकडून वसुली ती काय करणार? माझ्याजवळ एक फुटकी कवडीही नाही. असो, मला थोडा वेळ द्या. मी एक अनुभवी निष्णात भिकारी आहे. मी बाहेर जातो, भीक मागतो आणि तुमच्या बिलापुरते पैसे जमले की येतो आणि तुमचे बिल देतो. मालक म्हणाला, तुझे बोलणे तर्कसंगत आहे, परंतु तू परत येशील याची खात्री काय? भिकारी म्हणाला, आपले बोलणेही तर्कसंगत आहे. तेव्हा यावर उपाय म्हणून मी येथेच थांबतो. आपण बाहेर जा, भीक मागा, बिला इतके पैसे जमले की या आणि मला सोडा. साधक हो, आपण ज्याच्या नादी लागतो तो आपल्याला त्याच्यासारखे करतो. आपल्या जीवनात आपणही असेच गाफील राहतो, फसतो आणि आयुष्यभर पस्तावतो.
आपला देह हा जगातील सर्वात महाभिखारी आहे. त्याची दे दे कधीही संपत नाही. कितीही द्या, त्याची मागणी थांबत नाही. आपण गाफील राहतो आणि त्याचे चोचले पुरवत असतो. आयुष्यभर हेच करतो. तो आपल्यालाही भिकारी करतो. त्याच्या त्या उपभोगात तो आपल्याला सामील करून घेतो. आपणही वाडगे घेऊन भीक मागत पैशांच्या मागे धावाधाव करत असतो. देहाने आपण भिकारी होतो, कधी पैशानेही भिकारी होतो. हे असे होत असताना आपल्या देहाचे बाबत एक निराळीच घटना घडत असते. पूर्वी आपल्या विद्वानांनी सांगितले आहे की ब्राह्मणाचे ऊर्जा केंद्र त्याच्या मस्तकात असते, क्षत्रियाचे ऊर्जा केंद्र त्याच्या बाहूत असते, वैश्याचे ऊर्जा केंद्र त्याच्या पोटात असते, शूद्राचे ऊर्जा केंद्र त्याच्या पायात असते. आजही यात फारसा फरक झालेला नाही. आजही बुद्धिजीवी मेंदूने जगतात. त्यांचा मेंदू सतत विचार करत असतो. त्या मानाने इतर अवयवांना ते गौण महत्त्व देतात. त्यांच्या शरीरातील ऊर्जा केंद्र मेंदूत असते. तेथून ते त्यांचे जीवन नियंत्रित करतात. याच प्रकारे सैनिक, शिपाई, रक्षक यांच्या शरीरातील ऊर्जा केंद्र पराक्रमात, शौर्यात असते. व्यावसायिक, कारखानदार, दुकानदार यांचे ऊर्जा केंद्र पोटाने केंद्रित होते. पैशाशिवाय त्यांना अन्य विषय नसतो. बाकीचे श्रमजीवी लोक असतात त्यांचे ऊर्जा केंद्र कर्मयोगामुळे पायपिटीत असते. याचा परिणाम असा होतो की जीवन जगताना संपूर्ण देहाला ऊर्जेचा समप्रमाणात पुरवठा होत नाही. देहात ऊर्जेचे एक विशिष्ट केंद्र तयार होते. त्यामुळे बुद्धिजीवी लोकांच्या मेंदूला घाम येतो. पराक्रम गाजविणारे कसे बळकट असतात, ते इतरांना घाम फोडतात, स्वतः गारठतात. कारखानदार, व्यापारी यांच्या हृदयाला घाम येतो. श्रमजीवी लोकांच्या देहाला घाम येतो. त्यामुळे हे असे लोक नाजूक होतात. त्यांना शारीरिक कमकुवताप्रमाणे आजार होतो, रोग होतो. प्रत्येकाचा देह निरनिराळ्या ठिकाणी बल धारण करतो आणि इतर ठिकाणी तो कमकुवत असतो. कोण कोणालाही ऊर्जेचा पुरवठा सर्वांगसुंदर होत नाही. यामुळे मृत्यूच्या वेळी देह सोडताना तो सर्व देहाच्या सहमतीने सहजच सोडला जात नाही. सर्व देहाची आत्म्याला देह सोडताना समप्रमाणात साथ मिळत नाही. त्यामुळे तडफड होते. आत्मा देहाबाहेर जाऊ लागला की ऊर्जा केंद्र असलेल्या एका विशिष्ट बलस्थानामधून त्याला साथ मिळते, परंतु इतर ठिकाणी देह कमकुवत असल्यामुळे त्याला सर्व बाजूने साथ मिळत नाही.
यामुळे मृ मृत्यूचे वेळी महाक्लेश होतात. सारे लक्ष क्लेश सहन करण्यातच लागते. मृत्यूकडे लक्ष द्यायला अंगात त्राण नसते, मन प्रबळ असते. त्यामुळे आत्म्याला शेवटचा नमस्कार करायचे भान राहत नाही. मनात उपभोगांची लालसा थैमान घालत असते. मनामुळे सारे लक्ष आत्म्याला संचित झाकोळून घेत आहे की नाही यात असते. अशा परिस्थितीत मृत्यूची अनुभूती कशी मिळणार? सर्व शरीराकडून आत्म्याला बाहेर जायला सहयोग मिळाला तर आत्म्याचे देहत्याग करणे कसे सुकर होते. अशा वेळी मनाला देहाची साथ मिळत नाही. आत्मा देह सोडून जाण्यासाठी ऊर्जा एकवटली जाते. मग आत्मा कसा शांतपणे सहजपणे देहाच्या बाहेर जातो. आंबा जर परिपूर्णपणे पक्व झालेला असला तर त्याचा रस काढताना त्यामधून आंब्याची कोय कशी सहजच बाहेर येते. परंतु आंबा जर कच्चा असेल, अर्धवट पिकलेला असेल तर साल फोडून कोय बाहेर येते. तसेच जर देहाची सर्वांगसुंदर साथ अस नसेल तर आत्मा जेव्हा देह सोडतो तेव्हा देहाला क्लेश होतात. आयुष्य संपलेले असल्यामुळे आत्मा कसेही करून देहाबाहेर जातोच, परंतु यात देहाला फार कष्ट होतात, क्लेश होतात, तडफडायला होते. याचे कारण म्हणजे देहात एक विशिष्ट ऊर्जा केंद्र तयार झालेले असते. वास्तवात देहाचे सर्वच भागात ऊर्जा समप्रमाणात खेळती असायला पाहिजे, तरच पिकलेल्या आंब्याच्या कोयीप्रमाणे आत्मा विनाकष्ट सहजच देहत्याग करू शकेल. अशा वेळी मन निष्प्रभ असेल, संचित स्मृतीतच अडकून राहील. आत्मऊर्जा देहाच्या सर्व भागात समप्रमाणात सतत खेळत राहण्यासाठी प्राणवायूचा सर्व शरीराला समप्रमाणात पुरवठा होणे अगत्याचे असते. टाळूपासून टाचेपर्यंत शरीराच्या प्रत्येक भागात प्राणवायू पोहोचला पाहिजे. त्यासाठी नित्यनियमित ऊर्जा क्रिया, योग नमस्कार, योगासने, योग प्राणायाम, ओंकार साधना, जप, ध्यान हे करण्याला अन्य काहीही पर्याय नाही. या योगे देहात सर्वत्र समप्रमाणात आत्मऊर्जा सतत पसरली जाते. आत्मऊर्जेचे एक विशिष्ट केंद्र तयार होत नाही. त्यामुळे एकूणच देह प्रशांत होतो, मौन होतो, नेहमी समाधानात राहतो. त्याची अवास्तव भोगापवर्गता नियंत्रित होते. मन आत्म्याच्या सेवेला रुजू होते, गडबड बंद होते, हालचालीत शांतपणा येतो, भौतिकाचा फोलपणा उमजतो, अध्यात्माकडे ओढा लागतो, रिपू शांत होतात आणि लोप पावतात.
नित्यनियमित शरीराच्या सर्व भागाला समप्रमाणात होत असलेल्या प्राणवायूच्या पुरवठ्यामुळे देह निरोगी होतो. देहाला एकूणच स्वास्थ्य मिळते. जागृतावस्थेत महामंत्राचा जप सतत केला जातो, त्यामुळे तो त्या शेवटच्या वेळीही सहजच केला जातो. पंडितांना, विद्वानांना विचारले तर ते लगेच उपनिषदातील, गीतेतील श्लोक म्हणून दाखवितात आणि आपल्याला सांगतात की आत्मा अमर आहे, आपण आत्मा आहोत, आपण देह नाही. देह मरण धर्म आहे, मृत्यू देहाचा होतो, आत्म्याचा नाही. तेव्हा काळजी करू नका, मृत्यू येऊ दे, देह मरेल, त्याकडे लक्ष देऊ नका. आपण आत्मा आहोत असे लक्षात ठेवा. आपण या अशा ज्ञानाने भारावून जातो, परंतु लवकरच कोणाचा तरी मृत्यू होताना देहाची तडफड झालेली पाहतो आणि आपल्या आपल्या अंगाला भीतीने दरदरून घाम फुटतो. यास्तव या ज्ञानाच्या जोडीला त्याच उपनिषदांमधून, गीतेमधून सांगितलेल्या योगांगाची तितकीच आवश्यकता आहे. यासाठी नित्यनियमित योगक्रिया, सत्संग, आध्यात्मिक विषयांचे वाचन, मनन आणि महत्त्वाचे म्हणजे आचरण करावे. जीवन फार धकाधकीचे आहे, जीवनात स्पर्धा आहे. तरीही ती धकाधक, ती स्पर्धा सक्षम जिंकण्यासाठी दररोज स्वतःसाठी काही वेळ मुद्दाम राखून ठेवावा. नित्यनियमित काही वेळ स्वतःजवळ बसायला शिकावे. त्यावेळी कसलेही विचार करू नयेत. अशा वेळी सुरुवातीला मन साथ देत नाही, परंतु हे जर नित्याचे झाले तर तेही सहभागी होते. मनात विचार आले तरीही आपण आपली एकांतातील बैठक सोडू नये, तसे बसणे थांबवू नये. हळूहळू ध्यान लागायला लागते. जसजशी आत्मऊर्जा सर्व शरीरात समप्रमाणात खेळू लागते तसतसे मन प्रशांत होते. आपला आपल्या अंतरात्म्याशी संवाद सुरू होतो. मृत्यूचे वेळी हा संवाद फार उपयोगी होतो. अध्यात्म, सत्संग, सहयोगी साधकांचा सहवास, योगगुरूंचे नित्य नियमित मार्गदर्शन आणि आशीर्वाद यामुळे आपली भौतिक भोगापवर्गता क्षीणहीन दीन होते. नियतीकडून आपल्याला जे सहजच मिळालेले आहे तेच भरपूर आहे हे ज्ञान होते. आपण खालच्या पायरीकडे पाहून नव्हे तर आपल्याच पायरीकडे पाहून समाधानी होतो. देहातील भिकारी वृत्ती नष्ट होते. अनावश्यक धनदौलतीसाठीचे कटोरे भिरकावले जाते. जे आहे त्याने आपण सुसंपन्न, वैभवशाली, श्रीमंत होतो, समाधानी होतो. नित्य कर्मयोग करून झाला की योगेश्वर चरणाची ओढ लागते. त्याचे चिंतन, ध्यान याचाच ध्यास लागतो. आपण नित्य नियमित योगक्रियेने योगेश्वराचे सन्निध होत जातो.
या अशा नित्यनियमित योगक्रियेने जसजसे जीवन जगले जाते, वय वाढत जाते, तसतसे ते समृद्ध होते, परिपूर्ण होते, पक्के होते. शरीर सर्वांगाने छान पिकते. त्या शेवटच्या क्षणी देहाची आत्म्याला परिपूर्ण साथ मिळते. आत्मा सहजच देह सोडून बाहेर जाऊ लागतो. जराही क्लेश होत नाही. जीवनात संपूर्ण समाधान मिळालेले असते. एका समृद्ध जीवनेच्या पूर्ततेचा परम आनंद मिळत असतो. मन निष्प्रभ असल्यामुळे संचित संपुष्टात आलेले असते. काही संचित शिल्लक असले तरी मनाचा सहभाग नसल्यामुळे ते स्मृतीमधून उचल खात नाही. ते तेथेच देहाबरोबर राहते. संचिताने झाकोळला न गेलेला निर्लेप आत्मा देह सोडत असतो. यामुळे आपली जाणीव बाहेर जात असलेल्या आत्म्यावर केंद्रित होते. आपण अलौकिक अशा मृत्यूची अनुभूती घेऊ लागतो. देहाकडून आत्म्याला शेवटचा नमस्कार सहजच केला जातो. देहाचे भोग संपलेले असतात. चेहऱ्यावर समृद्ध जीवन जगल्याचे समाधानाचे हास्य असते. आता पुन्हा भौतिक जन्म नाही. हसत हसत मृत्यू जिंकला जातो. देहभाव पूर्णपणे लोप पावतो आणि आत्मभाव उदित होऊन आपण देहाबाहेर होतो. हरिओम.